ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धोम धरणातून वाढलेल्या विसर्गामुळे वाईच्या महागणपती मंदिरात पाणी. सातारा जिल्ह्यातील वाई येथे मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. धोम धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक होत असल्याने धरण प्रशासनाने मंगळवारी सकाळपासून धरणाचे पाच वक्र दरवाजे उघडले आहेत. त्यातून तब्बल आठ हजार सातशे क्युसेस पाण्याचा विसर्ग कृष्णा नदीपात्रात सुरू करण्यात आलाय.
अचानक वाढलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे वाई शहरातून वाहणारी कृष्णा नदी खवळली असून नदीपात्रालगत असलेले प्रसिद्ध श्री महागणपती मंदिर पाण्याखाली गेले आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूंनी नदीचे पाणी वाहू लागले असून गणपती मूर्तीच्या पायाला पाणी टेकले आहे. मंदिर परिसरात हे दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. धरण प्रशासनाकडून सतत पाण्याच्या पातळीवर लक्ष ठेवले जात असून पावसाचा जोर कायम राहिल्यास आणखी विसर्ग वाढवावा लागू शकतो, असे संकेत देण्यात आले आहेत. वाढत्या पाण्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान वाईतील महागणपती मंदिरात नदीचे पाणी शिरल्याची घटना दुर्मिळ असल्याने भाविकांमध्ये चर्चा रंगली आहे. प्रशासनाने नागरिकांनी नदीकाठावर जाणे टाळावे व सुरक्षित ठिकाणी राहावे असे आवाहन केले आहे.